सानपाडा मुंबईतील सानपाडामधील मध्ये पैसे भरताना अचानक जवळपास आठ जण आले आणि आम्ही पोलीस असल्याची बतावणी करून पैसे भरणाऱ्या व्यक्तीला तब्बल एकतीस लाख तेहत्तर हजारांची रक्कम घेऊन सोबत नेऊन मारहाण करून पामबीचवर सोडून निघून गेले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच तांत्रिक मदतीच्या आधारे पोलिसांची टीम थेट बंगलोर कर्नाटक या ठिकाणी जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने आठ जणांना ताब्यात घेत त्यांची चौकशी केली असता त्यांनीच दरोडा टाकल्याचे निष्पन्न झाले सर्व आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून त्यांच्या चौकशीतून एक धक्कादायक बाब उघडकीस आली की पैसे भरणाऱ्या व्यक्तीची टीप त्याच्याच एका जवळच्या व्यक्तीने दिल्याने दरोडेखोर योग्य वेळी त्या ठिकाणी पोहोचून ही घटना घडली घटनेचा पुढील तपास उपायुक्त पंकज दहाणे आणि त्यांची टीम करत आहे सायंकाळी जवळपास सकाळी जवळपास सात पंचेचाळीसच्या दरम्यान सानपाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एसबीआय बँक आहे त्या ठिकाणी यातील फिर्यादी यांचा जवळपास एकतीस लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा माल आ, सहा संशयित जवळपास आठ संशयित इसमांनी जवळपास दरोडा करून चोरी केलेली घटना घडलेली होती यामध्ये जे फिर्यादी आहे ते आपली आपल्या जवळची असलेली रक्कम एटीएम मध्ये भरत असताना यातील जे संशयित आरोपी आहे यांनी त्यांना जबरदस्तीने पकडून गाडीत बसवलं अपहरण केलं आणि जवळची जी रक्कम आहे ती लुटून रोडवर त्यांना सोडून दिलं यामध्ये जे तपास पथक आहे यांनी तांत्रिक तपासाच्या आधारे संबंधित आरोपीचा शोध घेतला आणि ते त्यांचा पाठलाग करून सांगलीपर्यंत त्यांचा पाठलाग केला त्यानंतर त्यांचा सुगावा बंगलोर इथे असल्याचे लागल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन जवळपास चाळीस ते पन्नास लॉज त्या ठिकाणी चेक केले आणि त्यातून हे सर्व जे आरोपी आहे यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या सोबत जवळचा जो माल आहे ते माल हा जप्त केलेला आहे होते केरळचे सायबर पोलीस असल्याचे त्यांनी सांगितले नाही हे सध्या एवढी आहे इथले एक आरोपी सध्यापर्यंत फरार आहे त्याचा पण तपास घेणं चालू आहे सध्या नाही आहे पण एका एका आरोपीचा शक्यता आहे असण्याची त्याचा आमची चौकशी सुरू आहे एका आरोपीचा काही रेकॉर्ड असण्याची शक्यता आहे त्याच्याबद्दल आधी चौकशी चालू आहे चवटा सव्वीस सत्तावीस पंचेचाळीस पस्तीस असे वेगवेगळे वया आहे याचे तीसच्या आत मध्ये नाही सव्वीस पासून तर पंचावीस पर्यंत असे वय हो आहे सात तारखेपर्यंत पोलिस कस्टडीमध्ये आहे नाही सध्या यांच्या विरुद्ध काही गुन्हे नाहीये बाकी अधिक चौकशी यांचा जो साथीदार आहे तो मिळाल्यानंतर आणखी काय अशा प्रकारचे केले त्याबद्दल माहिती मिळेल ऑलमोस्ट झालेली लाखाचा मुद्देमाल आमच्याकडे हे यांच्याच म्हणजे ओळखीचा जो फिरेरी आहे यांच्या कुठल्या तरी दोन ओळखीच्या व्यक्ती मधनं ही माहिती देण्यात आलेली होती त्याच्याबद्दल हा गुन्हा आहे